विश्वजित कदमजी अध्यक्ष <coughs> देतो, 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 देतो। मोदय नुकत्याच घडलेल्या पुण्यातील एका पोरशे कारच्या घटनेबाबतीत संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला एक मोठा धक्का बसला अभी या घटनेमध्ये दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू आणि त्या घटनेमध्ये पोरषक चालक जो आहे त्या वाहनाचे त्याच्यावर आणि त्यांच्या चौकशी करून कुटुंबातील काही सदस्यांवर कायदेशीर कारवाई झाली भी मी खर तर या घटनेमध्ये जे वृत्तवाहिन्यांनी पत्रकारांनी जी भूमिका घेतली सत्य उघडकी आणण्याची मी त्या वृत्तवाहिन्यांचा पत्रकारांचा खरंच मनापासून आभार मानतो आणि ह्यामध्ये जे काही दोषी लोक आहेत त्या कायद्याच्या प्रक्रियेमध्ये त्यांच्यावर कारवाई झाली आदरणीय अजितदा बसलेले अध्यक्ष मोदय पुण्यामध्ये तदनंतर किंवा महाराष्ट्रामध्ये जे अनधिकृत बार चालू आहेत त्याच्यावर आपण तातडीने कारवाई केली घटना घडल्यानंतर म्हणून प्रशासन जाग होतं पण यातले काही दोन मुद्दे मला अत्यंत महत्वाचे अध्यक्ष मध्ये सभागृहात निदर्शनास आणायचे अध्यक्ष महोदय ड्रग्जचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि ह्या बाबतीत गेल्या अनेक वर्षांपासून सभागृहात चर्चा होते कायदे केले जातात कायदे करून सुद्धा त्या कायद्यांची दहशत नाही महाराष्ट्रामध्ये पोलीस यंत्रणाची या बाबतीतली दहशत नाही आज हे अंमली पदार्थ असतील हे ड्रग्ज असतील हे शहरांपासून आता ग्रामीण भागापर्यंत पोचत चाललेले आहेत आणि महाराष्ट्रातली दुर्दैवाने आपली तरुण पिढीतला काही वर्ग आज या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टीच्या नशेखाली येत चाललेला आहे अध्यक्ष हो पंजाब पंजाबमध्ये अशाच घटना घडत होत्या त्याच्यावर एक चित्रपटी निघाला उडता पंजाब उडता महाराष्ट्र होऊ नये ही या सभाग नाही महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची अपेक्षा आहे महाराष्ट्राच्या तरुण पिढीने परवाही कुठेतरी घटना वाचली की साठी पैसे मिळाले नाही म्हणून त्यांनी घरातल्या लोकांवर मारहाण केली हे फार दुर्दैवी घटना चालू आहे ह्याच्या पलीकडे अध्यक्ष मोदय मी एक ठिकाणी वाचलं की आता अमेरिकेमध्ये अशाच प्रकारचे ड्रग्सचे जे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये डेट रेप नावाचा एक पदार्थ येतो की तो एखाद्या मुलीच्या ड्रिंकमध्ये जो मिक्स केला खाद्य पदार्थ मध्ये ड्रिंकमध्ये तर ती तिला ती, ती, ते लक्षात येत नाही ती काय करते बऱ्याचदा असं घडतं की ही तरुण मुलं आई वडिलांना सांगून किंवा आई वडिलांना न सांगून ही वेगवेगळ्या मध्ये जात असतात महत्वाचा मुद्दा ऐकून घ्या सागर साहेब हा सिरियस इश्यू आहे आणि जेव्हा ही हे असे पदार्थ त्या ड्रिंकमध्ये मिक्स केले जातात नंतर काही चुकीच्या घटना घडतात त्या मुली शर्मेपोटी आपल्या घरात सांगू शकत नाही आणि न सांगितल्यामुळे फार्मसी स्टोर्स मध्ये प्रेग्नेसी थांबवण्याच्या ज्या गोळ्या विकल्या जातात त्याच्याही भरम साठ विकला विक्रेत्या वि, हा मोठ्या प्रमाणात होतो अध्यक्षामध्ये ही सेन्सिटिव्ह बाब आहे कदाचित मी आज या सभागृहात बोलतोय हे कुणाला आवडेल न आवडेल परंतु ह्यामुळे महाराष्ट्रातली तरुण मुला मुलींची पिढी एका वेगळ्या दिशेने चालू आहे आणि म्हणून हे जे औषधं विकले जातात दादा माझी विनंती आपल्याला ही जी फार्मसी मध्ये हे औषधं विकली जातात त्याच्यावर सरकारचं काही नियंत्रण आहे का, नियंत्र का? आणि म्हणून हे प्रेग्नन्सी थांबवानाचे जे औषधं आहेत त्याच्यावर ताबडतोब काहीतरी नियंत्रण गांभीर्याने सरकारने त्याच्यावर नेमावली काहीतरी करायला पाहिजे ऑनलाईन सुद्धा या औषधी विकले जातात आणि त्याचा वापर जो केला होतो त्याचा शारीरिक परिणाम होतो अध्यक्ष मोदय हा गंभीर होत आहे ह्याच्यावर एक सिनियर डॉक्टरांची तज्ज्ञांची एक कमिटी गठीत करावी पोलिसांची टीम गठित करावी आणि याच्या बाबतीत काहीतरी काय कायदेशीर कारवाई आणि नियमावली करा एवढ्या माझी नम्रपणे विनंती आहे धन्यवाद